समजा सोयाबीनवर चक्री भुंगा आहे किंवा ऊस झालं, हळद झाली, याच्यामध्ये जी हुमणी येते, हे वेगवेगळे जे कीटकांचे प्रकार आहेत हे येतात कुठून हे जर आपल्याला कळालं आणि आपण त्याच ठिकाणी जर वार केला तर यांची येण्याची जी प्रक्रिया आहे ही आपण थांबवू शकतो. आता आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे जे काही कीटक आहेत जे खरीपमध्ये येतात हे काही पावसाच्या पाण्यातून खाली जमिनीमध्ये येत नाहीत, तर हे आपल्या पिकावर येतात कुठून? याच्यामध्ये लक्षात घ्या, आपण आता शेतामध्येच आहे. या शेतामध्ये जो काळी कचरा पडलेला आहे, हा मागच्या वर्षीचा जो काळी कचरा या ठिकाणी पडलेला आहे, या काळी कचऱ्यामध्येच त्या कीटकांचे अंडे जे आहेत ते सुप्त अवस्थेत असतात आणि हे मागच्या सीझन पासून आतापर्यंत हे सुप्त अवस्थेत पडलेले आहेत. जसा पाऊस पडणार तशी यांची सुप्त अवस्था ही ब्रेक होते आणि सुप्त अवस्थेतून हे बाहेर येऊन परत त्यांची क्रिया सुरू होते आणि त्या अंड्यामधून मग आळी निघण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि हीच आळी नंतर तुमचं तूर आहे, सोयाबीन आहे किंवा कपाशी आहे, यावर हळूहळू झाडावर चढून ती पानं खाण्याची प्रक्रिया तिची सुरू करते. आपण आळी आल्यानंतर, कारण आपल्याला आळी आली हे जेव्हा कळतं तोपर्यंत बऱ्यापैकी आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असतं किंवा सुरू झालेलं असतं. जर आपण हे जे अंडे आहेत जे या ठिकाणी पडलेले आहेत हेच मारले आणि पुढे त्याची आळी तयारच होणार नाही, मग ती बोंडअळी असो, चक्रीभुंगा असो, हुमणी असो किंवा साधी नागाळी असो, ही तयारच होणार नाही. ही प्रक्रिया जर अंडे आहेत त्याच लेवलवर आपण स्टॉप केली तर आपण ह्या नंतरच्या ज्या फवारण्या आहेत ह्या टाळू शकतो. बरेच शेतकरी विचारतात की सर तुमच्या यूट्यूब चॅनलवर तर आम्ही बघतो की फक्त एका फवारणीमध्ये खरबूज, टरबूज यासारखी पिकं तुम्ही काढता. त्याचं कारण हेच आहे की आपण शेतामध्ये असलेले सर्व अंडे तेव्हाच्या तेव्हाच मारून टाकतो. म्हणजे पूर्ण जी यांचं जे चक्र असतं, पहिले अंड, त्यानंतर छोटी आळी, मोठी आळी आणि मादा नर, हे पूर्ण चक्रच आपण त्या ठिकाणी स्टॉप करायचं आणि नवी आळी येऊच द्यायची नाही. तर तर आपण या फवारण्यावर होणारा खर्च आणि आपलं होणारं नुकसान हे टाळू शकू. धन्यवाद.